आज कार्तिक शुद्ध एकादशी अर्थात प्रबोधिनी एकादशी. आषाढ महिन्यात देवशयनी एकादशीला योगनिद्रिस्त झालेले देव आज जागृतावस्थेत येतात अशी श्रद्धा आहे. आषाढीपासून सुरू झालेल्या चातुर्मासाचा आज समारोप केला जातो. महाराष्ट्राचा सांस्कृतिक कणा असलेल्या वारकरी संप्रदायासाठी याही एकादशीचं महत्त्व मोठं आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं आज पहाटे श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते पांडुरंगाची पूजा करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातून आलेल्या रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या मानाच्या वारकरी दाम्पत्याला उपमुख्यमंत्र्यांसमवेत विठ्ठलाची महापूजा करण्याचा बहुमान मिळाला. तसंच जिल्हा परिषद शाळेच्या 2 विद्यार्थ्यांनाही महापूजेला उपस्थित राहण्याचा मान यावेळी प्रथमच मिळाला.
गेले ते निधाई झाले दिसला गोपाळा रे तुझे ध्यान.
रूपमिति प्रतिरूपं रूपावलोकनं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा.
कार्तिकीच्या पावन पर्वानिमित्त पंढरपुरात 5.5 लाख भाविकांचा मेळा जमला आहे. चंद्रभागा स्नानासाठी भाविकांचा मोठा उत्साह दिसून येतो आहे. तसंच सकाळपासून दिंड्यांचीही लगबग दिसून येते आहे.
रामकृष्ण.
बाई एवढं लांबून येऊ का उपयोग?
फायदा नाही वाटत. नाही वाटत.